महानगरपालिका आयुक्त यांना महादेवखोरी परिसरात भोवते लेआउट ते महादेवखोरी पुलापर्यंत असलेल्या रोडवर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांसंदर्भात निवेदन सादर करण्यात आले होते. तसेच खड्ड्यांमध्ये मनपाच्या नावाने कागदी नाव सोडून प्रशासनाचे लक्ष वेधले, परंतु त्यावर कोणतीही कारवाई अजून झालेली नाही. तसेच आम्ही दिनांक 4/8/2025 रोजी आयुक्त यांना प्रत्यक्ष भेटून सर्व परिस्थिती सांगितली, तरीही त्यावर कुठलीच प्रतिक्रिया देण्यात आली नाही. जोपर्यंत शहरातील खड्डेमुक्त रस्ते होत नाही तोपर्यंत आंदोलन हे सतत सुरू राहील, असं वंचित बहुजन युवा आघाडीचे इंजिनियर शैलेश बागडे यांनी आपले मत व्यक्त केले.
जय भीम, जय शिवराय. मी शैलेश बागडे, वंचित बहुजन युवा आघाडी शहर उपाध्यक्ष. गेल्या 26 तारखेला, 26 जुलै रोजी आम्ही महानगरपालिका आयुक्त यांना अमरावती शहरात पडलेल्या खड्ड्यासंदर्भात निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या संदर्भात त्यानंतर दिनांक 4 रोजी आम्ही आयुक्त यांना प्रत्यक्ष भेटून खड्ड्यांसंदर्भात प्रत्यक्ष माहिती सांगितली होती, तरी पण त्यावर महानगरपालिकेने आतापर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. महानगरपालिके इथे शहरात महादेवखोरी ते भोवते लेआउट ते महादेवखोरी, महादेवखोरी ते पाटील किराणा, तिकडे मंगलधाम, वरुणनगर या साईडमध्ये रस्त्यामध्ये मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. तिथे समजत नाही की रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यातून रस्ता आहे, हेच कळत नाही. या मोठे मोठे खड्डे पडले असल्यामुळे या भागातून बरेचसे नागरिक ये जा करत असतात. तर शाळेतले विद्यार्थी, वयोवृद्ध, प्रत्येक नागरिक या रस्त्याने जातो, पण या खड्ड्यातून प्रत्येक जातो, पण खड्ड्यातून पडतो. तरी या झोपलेल्या प्रशासनाला सगळं दिसत असून या प्रशासनाला जाग येत नाही आहे. इथे खड्डा वाचवण्यासाठी गाडी जाते, विरुद्ध दिशे खड्डा वाचवण्यासाठी एक गाडी जातात, तर विरुद्ध दिशेने येणारी गाडी दुसऱ्या गाडीच्या अंगावर येते. अशा परिस्थितीतही महानगरपालिका कुठल्याही पद्धतीचं याच्यावर ॲक्शन घेत नाही आहे. तसेच खड्ड्यामुळे ॲक्सिडेंट, लोकांना मणक्याचे आजार, मानी कमरेचे आजार अशा आजारांना सामोरे जावं लागत आहे. या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे, तरी आज आम्ही या संदर्भात परत इथे आंदोलन करत आहे. या आंदोलनाची दखल जर प्रशासनाने आता घेतली नाही तर परत दुसरं आंदोलन आम्ही महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयात आम्ही ठिय्या आंदोलन करणार.